बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
तेज महाराष्ट्र न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट, अखेर कामाला सुरुवात. दिनांक दोन सप्टेंबर रोजी तेज महाराष्ट्र न्यूज चॅनेलने वानगाव खडकडा पुलावरील कठडा तुटून पडल्याची बातमी प्रसारित केली होती. वानगाव खडकडा हा पूल वानगाव चारोटी रस्त्यावरील एक मुख्य रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्याने बोईसर एमआयडीसी तसेच वानगाव परिसरातील बागायती क्षेत्रामध्ये आपल्या रोजगारानिमित्त दररोज हजारो नागरिक येथून प्रवास करीत असतात. तसेच वानगाव येथील शाळा, कॉलेज, आयटीआयचे विद्यार्थी देखील याच रस्त्याने ये जा करीत असतात. वानगाव खडकडा नदी ही गणपती विसर्जनाचे वानगाव परिसरातील एकमेव ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी होत असते. त्यातच त्या ठिकाणी तुटलेल्या कठड्यामुळे दुर्घटना होऊन एखाद्या भाविकाचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन थोडे उशिरा का होईना सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आल्यामुळे त्या ठिकाणी लोखंडी पाईप लावून कठडा तयार करण्याचे काम सुरू झाल्यामुळे परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.